हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालय याचा मी संचालक आहे आणि आत्ता आमच्याकडे खूप साऱ्या इन्क्वायरीज आलेल्या आहेत, कारण आत्ताच अ, वर्तमानपत्रामध्ये अशी एक ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे की एन्टॉड नावाच्या कंपनीनं एक प्रेस व्ह्यू नावाचा ड्रॉप्स रिलीज केला आहे आणि त्याच्यामुळे आपला चष्मा जो आहे तो कायमचा जाणार आहे किंवा या ड्रॉप्सनंच म्हणजे मॅजिकल रिझल्ट येणार आहेत आणि आता चष्म्याची गरज नाही. पण याच्या मागे काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हा ड्रॉप काही आपल्या दूरचा चष्मा किंवा मायनस किंवा प्लस नंबरसाठी नाही आहे. हा जो ड्रॉप आलेला आहे तो आपल्याला जवळच्या चष्म्यासाठी, म्हणजे ज्याला मी प्रेसबायोपिया म्हणतो, म्हणजे चाळीशी ज्याला म्हणतो की जवळचा नंबर चाळीशी नंतर लागतो, त्याचा वापर म्हणजे चष्म्याचा वापर कमी व्हावा ह्यासाठी हा ड्रॉप आलेला आहे. आणि हा नवीन ड्रॉप अजिबात नाही आहे. ह्याच्यामध्ये one point two five percent pilocarpine नावाचं औषध आहे, जे बऱ्याच वर्षापासून आपल्याकडे उपलब्ध आहे. या पायलोकार्पिन ड्रॉपमुळे काय होतं की आपले डोळ्याचे जे आतले स्नायू असतात ते जास्त काम करायला लागतात आणि त्याच्यामुळे जो जवळचा फोकस आहे तो वाढतो. पण याचे साईड इफेक्ट सुद्धा आहेत आणि ज्याच्यामुळेच आम्ही हे ड्रॉप्स कायम वापरत नाही. त्याचे साईड इफेक्ट्स असे आहेत की त्याच्यामुळे डोकं दुखू शकतं, काही लोकांना रेटिनल प्रॉब्लेम सुद्धा याच्यामुळे होऊ शकतात, थोडासा डिझिनेस असाही होऊ शकतं, जास्त वॉटरिंग होऊ शकतं. त्यामुळे हे ड्रॉप्स काही मॅजिकल नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे वापरू नका. महत्त्वाचं म्हणजे हे ड्रॉप्स दोन्ही डोळ्यात तर मुळीच घालू नका, कारण ते फक्त एकाच डोळ्यात वापरले तर तुम्हाला त्याच्यामुळे जवळचं दिसू शकतं. अर्थात हे सगळं तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने करा. आणि सगळ्यात मोठा गैरसमज जो आहे की या ड्रॉपमुळे चष्मा जातो, तर हा मुळात साफ चुकीचा आहे. त्यामुळे असा कुठलाही ड्रॉप आत्ता उपलब्ध नाही. धन्यवाद.